मोन्था चक्रीवादळ की ज्यानं त्रास दिला होता महाराष्ट्रामध्ये अनेक ठिकाणी, ते अखेर बंगालच्या खाडीमध्ये विसावल्याचं ज्येष्ठ हवामान तज्ज्ञ माणिकराव खुळे यांनी सांगितलेलं आहे. त्यांनी असाही अंदाज दिला की 2 आणि 3 तारीख म्हणजे आज 2 नोव्हेंबर आणि उद्या 3 नोव्हेंबर रोजी मध्य महाराष्ट्रातल्या जवळपास 17 जिल्ह्यांमध्ये मध्यम पावसाची शक्यता आहे. त्यातही कांदा पट्ट्यातले जे जिल्हे आहेत त्यामध्ये नाशिक आहे, उत्तर अहिल्यानगर आहे, छत्रपती संभाजीनगर आहे, धुळे आहे, जळगाव आहे, कोल्हापूर सांगली आहे आणि विशेषतः मुंबई आणि कोकणाचा काही भाग आहे. अशा 17 जिल्ह्यांमध्ये साधारण 3 तारखेपर्यंत पावसाची शक्यता असेल आणि त्याच्यानंतर पुढचे 3 दिवस इथे ढगाळ वातावरण असेल आणि 7 तारखेनंतर किंवा 8 तारखेनंतर वातावरण निवळायला लागेल आणि त्याच्यानंतर थंडी पडायला लागेल असं त्यांचा अंदाज आहे. तोपर्यंत आपण जे काही असेल ती माहिती सांगूच असे ते सांगतात. या संदर्भातली सगळी माहिती आपण आपल्या व्हॉट्सअपच्या चॅनलला दिलेली आहे. तिथे पहिल्या लिंकला, पहिल्या कमेंटवर त्याची लिंक आहे, तुम्ही ते अवश्य बघा. नमस्कार, ॲग्रो शिवारमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आपण हवामानाची माहिती घेतलीच. पुढे जाण्यापूर्वी जे चॅनलला नवीन आहे त्यांनी इथं क्लिक करून जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. आपण बघणार आहोत की आता कांद्याच्या बाजारभावांवर आज रविवारी वेगवेगळ्या बाजार समित्यांमध्ये काय परिणाम झाला आहे किंवा कसं ते बदलले किंवा काय कमी झाले जास्त झाले ते बघूया. आता माझ्यासमोर ही सगळी आकडेवारी आहे ती मी तुम्हाला सांगतो. छत्रपती संभाजीनगरमध्ये साधारण 3290 क्विंटल आज कांदा आवक झाली. किमान 500, जास्तीत जास्त 1300 आणि सरासरी 900 असे कांद्याचे बाजारभाव राहिले. दौंडच्या केडगाव बाजारामध्ये साधारण 3500 क्विंटल आवक झाली. 200, 2200 आणि 1400 असे कांद्याचे बाजारभाव आहेत. साताऱ्यामध्ये 1000, 2000 आणि 1500 असे बाजारभाव आहेत. जुन्नर आळेफाट्याला चिंचवड कांद्याला आज 900 ते 900, 2000 आणि सरासरी 1500 असे बाजारभाव मिळाले. धाराशिवमध्ये 900, 2000 आणि 1450 असे बाजारभाव आहेत. पुणे बाजार समितीमध्ये लोकल कांद्याची साधारण 17,500 क्विंटल आवक झाली. 500, 1800 आणि 1150 असे बाजारभाव आहेत. खडकी बाजारामध्ये 600, 1200, 900 आणि पिंपरी बाजारामध्ये 800, 1400, 1100, तर मोशी बाजारामध्ये 591 आवक होऊन 500, 1500, 1000 प्रति क्विंटल असे बाजारभाव आहेत.
कोपरगावमध्ये उन्हाळी कांद्याची साधारण 3792 क्विंटल इतकी आवक झाली. किमान बाजारभाव 500, कमाल बाजारभाव 1650 आणि सरासरी 1350 असे बाजारभाव होते. पारनेर जिल्हा अहिल्यानगरमध्ये आज रविवारी 16,362 क्विंटल आवक दिसून आली. किमान बाजारभाव 200, कमाल बाजारभाव 2300 आणि सरासरी 1425 असे राहिलेले आहेत. रामटेकला उन्हाळी कांद्याची आवक जी आहे ती 17 क्विंटल, किमान 1400, कमाल 1600 आणि सरासरी 1500 असे राहिले आहेत. तर ही झाली आवक आणि आजच्या रविवारचे बाजारभाव आहे ते नेहमी कमीच असते दर आठवड्याला रविवारी, हे तुम्हाला माहिती आहे. नाशिक जिल्ह्यामधल्या अनेक बाजार समित्या रविवारी बंद असतात आणि बऱ्याच ठिकाणी या बाजार समित्या रविवारी बंद असतात, त्यामुळे त्याचा आवकेवर परिणाम होतो. तुमच्या मनात आता दोन प्रश्न आहे की उन्हाळी कांदा हा किती दिवस चालेल, याचे बाजारभाव वाढतील का? कारण सकाळी जो आपण व्हिडिओ केला होता की बाजारभाव पाडण्याचं षडयंत्र, आता ते त्या संदर्भात थोड्या हालचाली सुरू झाल्या आहेत, त्याची माहिती आपण घेऊ. पण सध्या तरी ते काय पाडतील किंवा पडतील किंवा या संदर्भात जेव्हा तुम्ही आवाज उठवाल किंवा लोकांची जागृती एकदा झाली की मला नाही वाटत काही त्याच्यामध्ये काही होईल, पण ते आपल्याला या आठवड्यात कळेल. नवीन लाल कांद्याचं असं आहे की अजून नवीन लाल कांदा जो आहे तो असं सांगतात काही व्यापारी आणि काही अनुभवी शेतकरी आहेत किंवा व्यापाऱ्यांकडचे काही लोक आहेत, त्यांचं म्हणणं आहे की हा खऱ्या अर्थानं नाशिक जिल्ह्याचा जर विचार करता हा नोव्हेंबरच्या एंडला सुरू होईल. जरी समजा तो आला 15 नोव्हेंबर किंवा त्याच्या आधी तरी तो खराब असणार आहे, लवकर असणार आहे. अनेक ठिकाणचा कांदा तो सडलेला आहे, खराब झाला आहे, त्यामुळे तो बाजारात आला तर त्याची क्वालिटी खराब असेल, त्यामुळे त्याला फार बाजारभाव मिळणार नाही आणि तो किती टिकेल हा पण प्रश्न आहे. त्यामुळे आता सध्या तुम्ही हा आठवडा तरी कांदा विकताना फार काही याच्यामध्ये नवीन कांदा जुना कांदा या भानगडीत न पडता आपला माल थोडा थोडा विकत राहा. अर्थात विकायचा की ठेवायचा हा सगळा तुमचा निर्णय आहे, या संदर्भातलं डिस्क्लेमर आपण देत असतो. आता ही जी बाब आहे कांद्याच्या संदर्भात, कांद्याचे बाजारभाव कसे राहतील उन्हाळी कांद्याचे आणि नवीन लाल कांद्याचे, याच्या संदर्भात आपण येणाऱ्या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती घेणार आहोत. तोपर्यंत जोडून राहा. धन्यवाद.